नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे फिरायला, वेळणेश्वर हेदवी करणार आहे आज आम्ही. तर सकाळ सकाळ तुमचं स्वाब स्वा स्वागत करतो आहे. आणि सकाळ सकाळ आम्ही आलो आहे बोरीवरती. हे बघा, बोरं खायला आलो आहे. शा ही आमची शाळा आहे, शाळा दाखवतो तुम्हाला. हे बघा बोरं काय खायला.
हलवा लागल.
रोहनला बोरं खायचे आहे. हॅलो हॅलो
कर अजून एकदा कर.
हॅलो हॅलो हॅलो, पडली बोरा पडली. दोन तीनच भेटली तो हलवल्याने.
दोन इथून पडले.
वरती आहे र. जी प प्राथमिक डिजिटल शाळा वाडदई ही आमची शाळा आहे चौथीपर्यंत. आज बंद आहे मकर संक्रांती संक्रांती असल्यामुळे. मग त्या कोपऱ्यावर बोर आहे, ते बोरं खायला आलो आहे आम्ही आज. चला आता आपण जाऊया वेळणेश्वरला, वेळणेश्वर फिरून येऊया. ही आपली गाडी आहे. आज आहे मकर संक्रांती. आज आम्ही चाललो आहे वेळणेश्वरला फिरायला. वेळणेश्वर हेदवी करणार आहोत. त्याआधी इकडे वेळणेश्वर समोर, इकडून पण वेळणेश्वर जायला रस्ता आहे, पण आम्ही ह्या साठी वेळणेश्वरला जाणार आहे. नंतर दशभुज गणेश मंदिर हेदवीला जाणार आहे. हेदवी करून रिटर्न घरी येणार आणि संध्याकाळी मुंबई गाठणार. आज आजचा ड्रायव्हर आहे रोहन.
रोजचा मीच असतो राहणार.
आज फुल ड्रायव्हर करणार, स- दिवसभर रोहन करणार, चालवणार गाडी. आणि गाडीला बघा चावीच नाही आहे, डायरेक्ट चावी करून आणलेली आहे, कारण आम्ही काल चावी हरवलेली आहे आमची काल, त्यामुळे आता आम्ही डायरेक्ट गाडी चालवतोय. ते पण काम करायचं, लोकांची गाडी घेऊन आले, ती पण खराब केलेली आहे. चल सरळ जायचं आपल्याला वेळणेश्वर. गणपती बाप्पा मोरया. तिथे शाळा आहे आमची. आणि इकडे हे बघा, हे वरची वाडदई आहे आणि इथे खाली भावाचं दुकान आहे.
आणि हा रोड बघा काय आमच्याकडचा आहे. रोड जरा चांगला आहे, एकदम नादच नाही. आता आपण आलोय कालभैरव किराणा माल इथे. अरे हा टॉमी कोणचा आहे? इटू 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 इटू.
हा,
परदीपचा पि कुत्रा आहे.
मग आज येणार की आहे?
आणि हा आपल्या भावाचं दुकान आहे बघा, कालभैरव किराणा स्टोअर्स.
उद्या येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे.
शेठ फोनवर बिझी आहेत. हे बघा काय शेठ, तुमचं दुकान कसं चाललंय?
Good morning friends, hi.
<laughs> दुकान एकदम भरला नाही. हे बोरा, कच्ची बोरा. बोरा पाहिजे काय?
बोडीवर गेलो तो.
आम्ही उलगवणार आहे आता बोर. आणि हे सुंदर असा नजारा बघा इथून काय बाहेरचा दृश्य.
हा, कच्चे आहेत.
आणि हा कुत्रा बघा.
सकाळी तिकडे पडतो की तो गेला तो सकाळी लवकर लवकर जा.
सकाळी नव्हतं. दुकानाला बाय बाय करत आता आम्ही चाललोय वेळणेश्वरच्या दिशेने. वातावरण बघा, वातावरण एक नंबर वाटतंय ना. रोड पण एकदम सुंदर आणि हा वातावरण एक नंबर भारी वाटतंय. आणि वातावरण काय मित्रांनो, हे बोरबाग किती लागले, अजून पिकायला लागले नाही, कच्चे आहेत. कच्चे आंबट आंबट लागते जी बोर, आंबट कडू कडू लागते थोडी. बोर एवढे लागले ना, फुल लागले, पण अजून पिकायला व्यवस्थित लागले नाही. आम्ही आज सर्व बोरी चेक करत होतो कुठे कुठे लागले आहेत त्या, पिकायला लागलेत का नाही ते. आम्हाला बोरं खाय खायची हौस आली आज. हे बघा, चला भेटूया पुढच्या लोकेशनला. सर शोधून चाललो आहे, शोधून काय भेटते काय बघूया आज जंगलातल्या. जे ते मला आठवण आहे ना तिथे ते बोरीचे झाड आहे, तिथे जाऊन बघणार आहे आज मी. चला मग आता आपण जाऊया डायरेक्ट गावारकाच्या मंदिरात, तिथे दर्शन घेऊन आपण जाणार वेळणेश्वरला. गवत बाग येते खाली गावारकाच्या मंदिरामध्ये. आणि हे आहे तलाव, इथे मोठं तलाव आहे, तलावात पाणी वर्षाचे बारा महिने असतं. आणि हा गावारकाच्या मंदिराचा रस्ता थोडा खराब आहे पण ओके चालतंय तेवढा तरी. आणि ते आमचं जागृत देवस्थान आहे गावारका देव. फायनल येऊन पोचलोय गावारकाच्या मंदिराजवळ आणि हे आहे गावारकाचं मंदिर. चला आतमध्ये प्रवेश करूया आणि दर्शन घेऊया. सुंदर असा मोठा
खरोखर बाजू योग्य आहे ना? आला फोन. आपल्या
नमस्कार हो.
आज मकर संक्रांत आहे आपली देवाचं.
तुम्हाला पण शुभेच्छा.
म्हणजे आपल्या घरी बिरी सांगा जरा बिरू, आज आपल्याकडे हळदी कुंकू वगैरे आहे वर्षाप्रमाणे ते यायचं.
हम्म. ए.
हा इशिम कलमदरी दाब दबानी किरायती बिरायती अशा व्यवहारातून हा आहे बरोबर आहे, कबूल केलं. डबल दापाची बाजू आहे.
मग जागेवाला सामील आहे का तुमचा?
मग तिथला हात नवीन ठिकाणातला जो काही व्यवहार त्यांनी केलाय ते संपूर्ण त्याला सामील हवे आहे.
सुंदर असा मंदिर आहे. गुरव तिथे पावका लावतोय, नवस लावतोय. पावका त्याला बोलतात, पावका आमच्याकडे बोलतात. आणि हा मंदिराच्या बाजूने परिसर खूप सुंदर ठिकाण आहे.
बघून घ्याल तुम्ही. हा बरं, मग तेव्हा आता गणपती म्हणलं असं तेव्हा हे तुम्ही घाल उठे का लगेच आपण काय लगेच हे काय.
ह्या समोर इथे ना तलाव आहे आणि हा सुंदर परिसर आहे एकदम. आणि आमची पालखी आहे ना तिथून अशी खाली जाते, इथे नवस लागल्याच्या नंतर तिकडून अशी खाली जाते जंगलातून खाली महादेवच्या मंदिराच्या इथून आमच्या घरी असं आहे. आता आपण जाऊया वेळणेश्वर मंदिरात. चला, हा आहे पिंपरफाटा, इथून आमच्याकडे जायला रस्ता आहे वाडदेला माझ्या घरी, आणि हा सरळ गेला वेळणेश्वरला. तुम्ही जर guhagar मार्ग गेलात ना पिंपरफाट्यावरून लेफ्ट घेतलात तर माझ्या इकडे येणार, आणि सरळ गेलात तर वेळणेश्वरला जाणार. आता आम्ही चाललो वेळणेश्वरला श्री काळभैरव मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. चला, रोड बघा आणि समोर इथून दिसणारा व्ह्यू आहे ना समुद्राचा, एक नंबर आहे.
एक नंबर,
बघा आता समोर दिसेल तुम्हाला, बघा दिसतोय काय माहित आहे तुम्हाला, दिसेल. सुंदर असा व्ह्यू वेळणेश्वर नगरीमध्ये आपण आले आता. हा आहे आमचा गाव.
एक नंबर.
<laughs> ही आहे एम I D C बघा, ही आहे एम I D C. आणि इथून सुंदर असा समुद्र किनारा दिसतो समोर बघा, एकदम व्ह्यू भारी दिसतोय. इथे राहण्याची सुविधा एकदम शानदार होते एम I D सीमध्ये. वरून दिसणारा निसर्ग तुम्हाला दाखवतो पहिला आधी मी. ही आहे एम I D C आणि हा वरून दिसणारा एकदम सुंदर असा निसर्ग, रम्य वातावरण, समोर आहे समुद्र आणि हे एम I D सीचे रूम आहेत खाली. हे बघा व्ह्यू अनुभवला आणि आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. ड्रायव्हर बघा आमचा
आपोआप जाते गाडी.
खाली आता उतार आहे. चल, खाली टेम्पो बंद पडलाय. हिरवगार बघा बघा आमच्या कोकणात यावा. आंब्याची झाडं, नारळी पोफळीच्या बागा, काजूची तर खूप जागा आहे, झाडं आहे आमच्याकडे. नारळी पोफळीच्या बागा वेळणेश्वरात आलात ना तसा अनुभव तुम्हाला भेटेल. सुंदर बीच, एकदम साफ बीच आहे आमच्या गावातला.
नशीब काल संध्याकाळी ना आलो.
निसर्गरम्य वातावरण.
आणि हे आहे वेळणेश्वराचं मंदिर.
कुठे गाडी कुठं तरी हॉटेलला. ठीक आहे.
हे आहे स्वयंभू श्री वेळणेश्वर मंदिर. हे आहे आमचं श्री वेळणेश्वर मंदिर. पाठीमागे समुद्र आहे. आता आपण मंदिरामध्ये जाऊन प्रवेश करूया, दर्शन घेऊन समुद्रावर जाऊया. श्रीदेव श्री काळभैरव देवस्थान वेळणेश्वर मंदिरामध्ये प्रवेश. ते जुना मंदिर होतं, नवीन बांधतायत आता. दीपमाला, हे आहे दीपमाला आणि नंदी महाराज. हे आहे ओम नमः शिवाय. हे पितलेचे बघा मूर्ती आहे, शंकराची पिंडी आहे. आणि हे आपलं मंदिर आहे स्वयंभूचं.
करतो फोन.
फोटो काढणार का?
नाही बघा, नाही नाही.
हां.
हे मंदिरातले स्वयंभूचे गणपती बाप्पा. सुंदर असा गाभारा बघा वरती, आणि सुंदर असं मंदिर आहे एवढा मोठा. हे पालखी, अशी पालखी असते आमची. हो पण पुरं हे आमचे पंडित.
दीर्घायुष्मान हो. कधी आलाय?
कालच आलो आहे फिरायला, आलो याला घेऊन.
आणि निघालास कधी?
मग कसं, मग काय चाललंय?
काय नाही म्हणजे.
हा नवीन मंदिर बांधताय ना?
होय.
मग जय विष्णुदेवाय नमः. महाविष्णू. ही तुळस आहे आणि ही विहीर आहे. हे बघा, पारंपरिक जुनी विहीर आहे. पाणी एकदम देवाला वापरतात, प्यायला पण वापरतात. स्वच्छ आहे एकदम. सॉरी, हा विष्णूचा मंदिर आहे आणि हे आहे गणपती बाप्पाचे आहे. ही रथाची पालखी आहे, रथ निघतो तेव्हाची आहे. आणि इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे काळ्या पाषाणामध्ये. बघा, एकदम सुंदर बाप्पाची मूर्ती काळ्या पाषाणामध्ये आहे. गणपती बाप्पा मोरया.
सुंदर असा व्ह्यू. हे मंदिर आहे हे बघा. इथे पण एक नंदी आहे, तिथे एक नंदी आहे, इथे एक मोठा नंदी आहे बघा. आणि इथून आतमध्ये आपण दर्शन घेऊया आपल्या सर्व देवदेवतांचा.
हो जाऊ दे, नारळ ठेवू दे मला, थांब जरा.
फायनली मंदिरामध्ये दर्शन एकदम शानदार झालं आमचं. आणि आता आम्ही चाललो आहे बीचवरती. दर्शन एकदम शांत लाईनीत झालं मस्तपैकी. होतं इथे नवीन मंदिर रामेश्वराचं. आणि हे सुंदर असा व्ह्यू. पाठीमागे ह्याच्या समुद्र आहे आणि हे मंदिर आहे पूर्ण. इथे नवीन मंदिर होईल आता रामेश्वराचं. जुनं होतं तोडलेलं आहे, आता नवीन बांधतायत. मंदिरामध्ये दर्शन एकदम व्यवस्थित झालं. आता आम्ही चाललो आहे बीचवरती. समोरच बीच आहे ह्याच्या पाठीमागे. तर बीचवर जाऊया. बीचवरून डायरेक्ट आपण नंतर हेदवीला जाऊया गणपती मंदिरामध्ये. चला बीचवर जाऊया. आता आम्ही चाललो आहे वेळणेश्वर बीचवरती.
आहेत बोरं आहेत.
मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालं आणि ह्या बीचवर जायचा रोड आहे बघा. एकदम नारळी पोफळीच्या जा बागामधून जातो एकदम बीचला रोड. आणि एकदम सुंदर वाटतंय ना, दिल खुश.
गाडी खाली नाही जाणार.
तिकडं
त्याच्यात लाव.
हा आहे वेळणेश्वर बीच, एकदम स्वच्छ आणि क्लीन बघा. आणि ही सर्व हॉटेल आहेत. आणि हा पाठीमागे इथे मंदिर आहे. तिकडे पण वरती गाव आहेत पुढे ते बघा. आणि इकडे पण गाव आहेत. सफेद वालू आहे आमच्याकडे बीचला. आणि आता भरती आली आहे बीचवरती. जरा पाच मिनटं बसून झालं आता. आता आम्ही चाललोय हेदवीला, हेदवी गणेश मंदिरकडे. हे बघा. आणि हा बीच बघा, एकदा तुमच्या नजरेत साचवून घ्या आणि नक्की एकदा भेट द्या. आवाज बघा, आवाज बघा, आवाज बघा काय आहे. तिकडे एवढं पाणी येते बघा. पाणी येऊन सर्व पडले खाली गेलं हे वाहून.
बाय बाय वेळणेश्वर नगरीमधून आता आम्ही चाललो हेदवी ह्या गावामध्ये. चला भेटूया हेदवीला.